आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. मिरज तालुक्यातील आरग या ठिकाणी सुजल बाजीराव पाटील व 21 राहणार आरग या युवकाचा तलावातील पाण्यात बुडवून त्याच्याच दोन मित्रांनी खून केला आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी दोन अल्पवयीन तरुणांना ताब्यात घेतले आहे. शनिवार दिनांक 28 जून रोजी मयत सुजल हा आपल्या दोन मित्रांसोबत बेळंकी या ठिकाणी जेवणासाठी गेला होता. या ठिकाणी तिघांनी एकत्र मद्यप्राशन केले. रात्री 9:30च्या सुमारास घरी परत येत असताना आरग येथील तलावाजवळ आल्यानंतर मोटरसायकलवर बसण्यावरून त्यांच्यात पुन्हा वाद झाला. तसेच यातील एका तरुणानं सुजल याच्यावर अनैसर्गिक कृत्य करण्याचा प्रयत्न केला. यावेळी सुजल याने त्याला विरोध केला असता या दोघांनी त्याला मारहाण केली. तसेच तलावात घेऊन जाऊन त्याला पाण्यात बुडवले. पाण्यात बुडवल्यामुळे सुजलचा मृत्यू झाला. यानंतर सुजलचा मृतदेह पाण्यात टाकून दोघेही त्या ठिकाणाहून पसार झाले. यावेळी सुजल शनिवारी रात्री घरी परत न आल्यामुळे घरच्यांनी त्याचा शोध सुरू केला, मात्र तो सापडला नाही. रविवारी पुन्हा त्याला शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र तो कुठेही न सापडल्यामुळे नातेवाईकांनी मिरज ग्रामीण पोलिसात बेपत्ता असल्याची तक्रार दिली. यानंतर ग्रामीण पोलिसांनी चौकशी सुरू केली. यावेळी त्याच्यासोबत जेवायला गेलेल्या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र पोलिसांनी आणखी खोलवर चौकशी केल्यावर त्यांनी खून केल्याचे कबूल केले. मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत गावकऱ्यांच्या मदतीने तलावातून मृतदेह बाहेर काढला. याबाबत मयत सुजल याचे मामा प्रवीण तानाजी निकम यांच्या फिर्यादीवरून दोन अल्पवयीन युवकांवर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सीत करीत आहेत.
मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये परवा दिनांक 28/6/2025 रोजी त्यातील सुजल बाजीराव पाटील व 21 राहणार आरग हा युवक बेपत्ता झालेला होता. त्याची तक्रार देण्यासाठी त्याचे नातेवाईक पोलीस स्टेशनमध्ये काल दिनांक 29/6/2025 रोजी आले होते आणि त्या अनुषंगानं माहिती घेतली असता सदरचा मुलगा जो आहे तो त्याच्या मित्रासोबत निघून गेल्याचे त्याच्या नातेवाईकांनी पाहिलेले होते. त्या अनुषंगाने त्यांच्या त्या मित्रांच्याकडं विचारपूस केली असता त्यांनी सदर जो बेपत्ता सुजल बाजीराव पाटील आहे त्याला एका कार्यक्रमात बेळंकी येथे घेऊन गेले होते. तिथे त्यांनी मद्यपान केलं आणि तिथून ते परत आरगला आले होते आणि आरग येथील तलावाजवळ त्यातील जो एक अल्पवयीन त्याचा मित्र आहे त्यानं त्याच्याशी समलिंगी संबंध करण्याचा प्रयत्न केला. त्यास त्याने विरोध केला असता त्याच्याशी झटापट करून त्याला लाथाबुक्क्याने मारहाण केली आणि त्याच तलावामध्ये, आरग येथील तलावामध्ये त्याला पाण्यामध्ये बुडवून दोन अल्पवयीन त्याच्या मित्राने त्याचा खून केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. या घटनेमध्ये सदरचा बेपत्ता जो सुजल बाजीराव पाटील आहे त्याची तक्रार आल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्याच्यामध्ये तपास करून सदरची जी खुनाची घटना आहे ती उघडकीस आणलेली आहे. जे यातील अल्पवयीन बालक आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आम्ही पुढील या गुन्ह्याचा तपास करीत आहोत.